सोळाशे सत्तावन्न या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांची जयंती हा जन्मदिवस चौदा मे हा आपण दरवर्षी साजरा करत असतो. हा अखंड महाराष्ट्रात हा दिवस साजरा केला जातो. परंतु आपल्या दुर्भाग्य की आपण यावेळी या दिवसापासून आपण या गोष्टीच्या याविषयी अनभिज्ञ होतो. तो दिवस आज आपण या ठिकाणी साजरा करत आहोत, अशी छत्रपती संभाजी महाराजांची जयंती. बघा, छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपल्याला जगावं कसं हे शिकवलं आणि धर्मवीर संभाजी महाराज यांनी जगा मरावं कसं हे शिकवलं. बघा, दोघंही छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला आयुष्यात काय कमवलं किंवा काय कमवलं हे सांगून जात नाही, तर अठरा पगड जातीच्या समाजासाठी काम करणारे छत्रपती शिवाजी महाराज आज आई जिजाऊंच्या आशीर्वादानं जे स्वराज्य संस्थापक आणि रयतेचे राजे झाले, असे छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र संभाजी महाराज यांची जयंती या ठिकाणी आपण साजरी करत आहोत. बघा, उपस्थित असलेल्या सर्व चिमुकल्यांच्या किंवा जन माणसांच्या साक्षीनं या ठिकाणी आपण ही जयंती साजरी करणार आहोत. तर यासाठी मी आज या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या गावातील सामाजिक कार्यकर्ते श्री आनंद गौती पालेकर यांना एक विनंती करेन की त्यांनी या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून महाराजांची आरती करायची आहे.
आरती शंभू राजा महाप्रतापी तेजा. आरती शंभू राजा महाप्रतापी तेजा. ओ जय जयाजी शंभू राजा महाप्रतापी तेजा. आरती शंभू राजा महाप्रतापी तेजा. भोसले कुलात सैराणीच्या उदरी शंभूराज जन्मले गड पुरंदरवरी. शंभूराज जन्मले पुरंदरवरी. म्लेच्छ दैत्यांचे आक्रमण भुवरी धर्मरक्षिण ईश्वर अवतारी. आरती शंभू राजा महाप्रतापी तेजा. आरती शंभू राजा महाप्रतापी तेजा.
आपला देह बनविला, म्लेच्छ दैत्यांना धाक भरविला. वाघाच्या जबड्यात हात घातीला, जबडा त्याचा तो उभा फाडीला. आरती शंभू राजा महाप्रतापी तेजा.
आरती शंभू राजा महाप्रतापी तेजा.
तुला सारा जिंकून आणीला. नऊ वर्ष औरंगजेब हरविला, शरणागत होऊन किम्या उतरविला. आरती शंभू राजा महाप्रतापी तेजा.
आरती शंभू राजा महाप्रतापी तेजा.
सदा विजय ऐसा पराक्रम केला, धर्मासाठी आपला देह अर्पिला. बाजीराव बांग म्हणे शिवपुत्राला, ऐसा धर्मवीर शंभू राजा आपला. आरती शंभू राजा महाप्रतापी तेजा. जय जयाजी शंभू राजा महाप्रतापी तेजा.
आरती शंभू राजा महाप्रतापी तेजा. जय जयाजी शंभू राजा, जय जयाजी शंभू राजा, जय जयाजी शंभू राजा, जय जयाजी शंभू राजा.